2024. आता आमचे कांदे काढून फक्त 8 दिवस झाले तरी अशी परिस्थिती आहे आणि सरकारने निर्यात बंदी केलेली. तर आम्ही शेतकऱ्यांनी कसं काय, समजा 8 दिवसात असे आहे तर मग आम्ही कसं काय पोटं भरायचे? एवढं भांडवल घालून 8 दिवस माल ठेवून एवढं नुकसान झालेली आहे. सरकारने जर निर्यात चालूच केली नाही तर मग काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी? कसं काय जगायचे? पोटं कसे भरायचे? पोरांचे शिक्षण कसे करायचे?
आज 4 महिन्यापासून कांद्याची निर्यात बंद आहे. 40% त्याच्यावर लेव्ही लावलेली आहे. आणि आपण ऐकलंय की गुजरातचा जो कांदा आहे तो 2000 टन कांदा हा निर्यातीला परवानगी दिलेली आहे. आणि सर्वात जास्त भारतात कांदा पिकवणारं राज्य महाराष्ट्र आणि त्यातल्या त्यात नाशिक जिल्हा, या आपल्या जिल्ह्याकडे दुर्लक्ष करून मुद्दाम आपल्या कांद्याचे भाव हे पडतील याची व्यवस्था केलेली आहे. पंतप्रधान असतील, हे देशाचे आहेत की एका राज्याचे आहेत असा प्रश्न निर्माण होतो.
आपला हक्काचाच माणूस या ठिकाणी गेला पाहिजे. आणि म्हणून आपल्या सर्व ग्रामस्थांना मी विनंती करीन की घरातून निघा 20 तारखेला आणि सर्वांनी एकतर्फी राजाभाऊंना मतदान करावं अशी मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. यांची निशाणी मशाल आहे.